नमस्कार मित्रांनो, शिवसेनेचा निकाल लागला आणि नार्वेकरांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांना दिली, किंबहुना मूळ शिवसेना एकनाथ शिंदे यांची असा निकाल नार्वेकरांनी दिला. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू झाल्या की हा लोकशाहीला काळीमा फासणारा निकाल आहे, लोकशाही धोक्यात आणणारा निकाल आहे, राजकारणाला एका वेगळ्या वळणावरती नेणारा हा निकाल आहे. आणि या संदर्भाच्या अनुषंगानं आणखी एक चर्चा होती आणि ती म्हणजे आता राष्ट्रवादीचा निकालसुद्धा याच पद्धतीने येईल. या संदर्भामध्ये काही गोष्टी आपण पाहण्याचा प्रयत्न करू. नेमका विषय काय, राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्या दोन्ही प्रकरणामध्ये बराच फरक आहे. आपण जर नार्वेकर यांनी दिलेला निकाल पाहिला असेल त्याच्यामध्ये प्रतोद ह्या मुद्द्यावरती बऱ्याच अंशी चर्चा झाली. प्रतोद हा की तो व्हीप कुणाचा यावरती चर्चा झाली, परंतु राष्ट्रवादीमध्ये तो टॉपिक नाही. राष्ट्रवादी एकत्रित असताना जो व्हीप होता तोच आजही आहे. त्याचबरोबरीनं आमदार अपात्रते संदर्भामध्ये जी कार्यवाही शिवसेनेची होती तशी कार्यवाही राष्ट्रवादीची नाही आहे. आणि आपण जर निकालाकडे बारकाईनं पाहिलं शिवसेनेच्या, तर नार्वेकर यांनी असं सांगितलं की पक्षाध्यक्षांना तसे अधिकार नाहीत, ते आहेत राष्ट्रीय कार्यकारिणीला. तर राष्ट्रवादीमध्ये मागल्या काळात काय घडामोडी घडल्या आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येऊ शकतं की शिवसेना फुटीनंतर अजित पवार यांची लक्षणं Sharad Pawar यांना लक्षामध्ये आले असावीत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही सगळी व्यूहरचना आखली असावी असा अंदाज बांधायला जागा आहे. शेवटी ते Sharad Pawar आहेत, Sharad Pawar कधी काय करतील हे सांगता येत नाही असं महाराष्ट्र म्हणतो. आणि ज्यावेळेला Sharad Pawar यांनी राजीनामा दिला आणि 2 दिवसानंतर तो राजीनामा वापस पण घेतला, ते घेताना त्यांनी कारण सांगितलं, पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातले कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीच्या एकंदरीत जो काय राष्ट्रवादीचा परिवार आहे, कार्यकर्ते आले, त्यामध्ये जनता आली, मतदार आले, ह्या सर्वांची भावना लक्षामध्ये घेता ह्या सर्वांचं असं मत आहे की मीच अध्यक्ष व्हावं आणि त्यामुळे मी परत अध्यक्षपदाची जी काही धुरा आहे ती सांभाळत आहे आणि मी राजीनामा वापस घेत आहे. त्यांनी हे सांगितलं जाहीरपणे. ते करत असताना सर्वांच्या सह्या वगैरे घेतल्या. त्याचबरोबरनं दिल्ली येथे जाऊन राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब मारून घेतलं, सर्वांच्या वतीनं हे लिहून घेतलं की राष्ट्रवादीमधील जे काही निर्णय घ्यायचे ते घेण्याचे अधिकार हे पूर्णपणे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा म्हणून Sharad Pawar यांना असतील आणि तेच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते जे निर्णय घेतील ते अंतिम असेल. आणि ही सगळ्या घडामोडी शिवसेनेच्या बाबतीमध्ये नव्हत्या. शिवसेनेमध्ये निकाल देताना जी घटना वगैरे होती त्या घटनेवर तारीख नाही असं निमित्त दाखवून, म्हणजे शिवसेनेच्या Uddhav Thackeray यांच्या विरोधामध्ये निकाल देते वेळेस जी कारणं सांगितली गेली त्यामध्ये प्रतोद ह्याचा एक महत्त्वाचं कारण होतं. त्याचबरोबरीनं शिवसेनेच्या घटनेवर तारीख नाही असं म्हटलं गेलं होतं. 2018ची जी काही घटना आहे शिवसेनेची ती बदल झाला, तो बदल चुकीच्या पद्धतीने झाला हेही त्यांनी सांगितलं.
जी कार्यवाही शिवसेनेमध्ये झाली ती कार्यवाही राष्ट्रवादीमध्ये झाली नाही. राष्ट्रवादीची कार्यवाही वेगळी आहे. किंबहुना असं आपल्याला म्हणता येईल की ज्या ज्या मुद्द्याला पकडून, ज्या उणिवा दाखवून शिवसेना Uddhav Thackeray कडून हिरावून शिंदे यांच्याकडे दिली गेली, ते सर्व कारणाची पूर्तता राष्ट्रवादीच्या Sharad Pawar ऑलरेडी केलेली आहे. आणि त्यामुळं राष्ट्रवादीचा निर्णय अजित पवार यांच्या बाजूने जाईल असं म्हणणं आज तरी थोडंसं धोक्याचं वाटतं किंवा मग थोडंसं आपण काहीतरी ॲडव्हान्स मत मांडतोय असं म्हणायला जागा आहे. कारण शेवटी बाळ ठाकरेच्या नंतर Uddhav Thackeray हे व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि Sharad Pawar हे व्यक्तिमत्व वेगळं आहे. या ठिकाणी पवार आहेत आणि त्यामुळं अजित पवारांना हे सहजासहजी सगळ्या गोष्टी शक्य होतील असं वाटत नाही. त्याचबरोबरीनं शिवसेनेत किचकट यांनी राष्ट्रवादीमध्ये हे प्रकरण होऊ दिलेलं नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचा निकाल कसा लागेल, जे लोक अंदाज बांधतात की अजित पवार यांच्या बाजूने लागेल, तसं होणार नाही. जरी शिवसेनेचा अंदाज बांधून अजित पवार यांनी सुद्धा काही गोष्टीची त्या घडामोडी लक्षामध्ये घेऊन काही पायाबांधणी केली असेल, परंतु मूळ जे रेकॉर्ड आहे राष्ट्रवादीचं, घटनेमध्ये काही त्यांनी सुधारणा करून घेतलेली आहे. त्या सुधारणेचा बेस पाहिल्याच्यानंतर राष्ट्रवादी Sharad Pawar यांच्याकडे जाईल किंवा शिंदेप्रमाणे सहजासहजी राष्ट्रवादी अजित पवारांना भेटेल असं वाटत नाही. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं, आपलं निरीक्षण काय म्हणतं किंवा आपले मतं काय म्हणतात, हे आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.